माघ शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा यंदा दिनांक 2 फेब्रुवारी 2026 वार सोमवार या दिवशी गुरुप्रतिपदा आलेली आहे. आपल्या दत्त संप्रदायामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस गुरुप्रतिपदा कशी साजरी करायची, प्रतिपदेचं काय महत्त्व आहे, नैवेद्य कोणता, सेवा कुठली, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुप्रतिपदा हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हाच तो दिवस ज्या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराज हे कर्दळी वनात गुप्त झाले होते, म्हणजेच ते शल्यगमनास निघाले होते. बघा, गुरुप्रतिपदा हा दिवस गाणगापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खूप उत्साहात साजरी करत असतो. किंबहुना दत्त भक्तांसाठी जिथे जिथे दत्तक्षेत्र आहे तिथे तिथे हा दिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इसवी सन 1928ला कारंजा इथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. आई अंबा भवानी आणि वडील माधव यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरले तुम्ही. जेव्हा त्यांचा जन्म झाला ते रडले नाही, काही नाही, फक्त ओम ओम या शब्दाचे उच्चारण ते करत होते. जे गुरुचरित्र पारायण करतात त्यांना हा सगळ्यांची माहिती आहे. आता तब्बल 100 वर्ष त्यांनी भ्रमंती केली आणि मोठे मोठे तीर्थक्षेत्र त्यांनी तयार केले. त्याच्यातच 50 वर्षापेक्षाही जास्त ते गाणगापूरला त्यांचं वास्तव्य होतं. आणि आजही दत्त भक्तांसाठी गाणगापूर हे खूप दिव्य अनुभव देणार आहे. गाणगापूरला जो आला त्याला कितीही प्रकारचा त्रास असो, संकट असो, दुःख असो, वेदना असो, दत्त महाराज त्याच्यातून त्याला तारतातच. आपण जेव्हा गाणगापूरची संध्याकाळ दुपारची आरती जेव्हा बघतो तेव्हा अंगातला थरकाप उडतो. चांगले चांगले लोक घाबरतात. तो सगळा प्रसंग बघून पण आपल्यावर दत्त कृपा आहे, आपल्यावर महाराजांची कृपा आहे याचा आपल्याला अभिमान वाटतो की पैसा, संपत्ती याच्यापेक्षाही देवाने आपल्याला सुरक्षित ठेवलं आहे याचा आपल्याला खरंच खूप आनंद आहे. आता गुरुप्रतिपदा कशी साजरी करावी? प्रत्येकाच्या घरात जर दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल, श्रीपाद श्री वल्लभांची मूर्ती असेल, नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती असेल, नाही तर फोटो असेल तर तो स्वच्छ करावा, त्यांना अष्टगंध अर्पण करावं. मूर्ती असेल तर 16 वेळा पुरुष सुक्तम म्हणून महाराजांच्या मूर्तीवर, दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा.
सकाळी उठून ही तुम्हाला सेवा करायची आहे. आपण दत्त संप्रदायाचे आहे, आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करणं महत्त्वाचं आहे. जर घरात मूर्ती असेल तर हे करून झाल्यावर त्यांच्या आवडतीची फुलं नाही भेटली तर पिवळी फुलं आपल्याला महाराजांना अर्पण करायची आहे. दत्त महाराजांना, आपल्या स्वामी महाराजांना, श्रीपाद श्री वल्लभांना, श्री नृसिंह सरस्वती महाराजांना आपल्याला आपले जे पिवळ्या रंगाची फुलं आहे ते अर्पण करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 8 वाजताच्या आरती घ्या, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 10:30ची आरती घ्या, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 12 वाजताची आरती घेऊ शकता. आरती घेणं म्हणजे आरती करणं. मग सुरुवातीला तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची असते, नंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करावी लागते, त्याच्याच बरोबर स्वामी महाराजांची आरती करायची असते, गायत्री मातेची आरती करावी. जसं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या तुम्हाला आरत्या घ्यायच्या आहे, करायच्या आहे. सेवा करणं खूप महत्त्वाची असते. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच 2 तारखेला ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील फक्त अध्याय 51वा आणि 52वा अध्याय हा वाचायचा आहे, ज्याच्यात या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे की कर्दळी वनात कसे गुप्त झाले. आणि खरं तर आपल्याला माहिती आहे की नृसिंह सरस्वती महाराजांना गाणगापूरमध्येच गुप्त व्हायचं होतं, पण भक्तांच्या त्यांच्या प्रती असलेली करुणा, माया, प्रेम, श्रद्धा हे बघून त्यांना वाटलं की इथे गुप्त होणं आपल्याकडनं काही शक्य होणार नाही, म्हणून ते कर्दळी वनात गुप्त झाले. पण जेव्हा ते कर्दळी वनात गुप्त झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या दिव्य पादुका भक्तांच्या पूजेसाठी ठेवल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं आहे की मी इथेच आहे आणि आजही जो माझ्या पादुकांचे दर्शन घेईल, जो माझं येऊन इथे दर्शन घेईल, त्यांना मी सगळ्या त्रासापासून, सगळ्या संकटांपासून मी मुक्त करेल. आजही त्यांचं वचन आहे आणि आजही गाणगापूरला त्यांच्या पादुकांचे दर्शन होणं, त्यांच्या पादुकांना डोळे भरून बघणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे, जे किंबहुना सगळ्यांच्या नशिबात नाही. मी माझ्यावरनं सांगते, अजूनही तो योग आलेला नाही की मी गाणगापूरला महाराजांनी मला बोलावलं नाही आहे, किंबहुना मी गेलेलीच नाही आहे. करता करविता सगळं महाराज, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र, यात काहीही शंका नाही. तर 51वा आणि 52वा अध्याय कोणीही वाचू शकतं. ताई, आमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नाही आहे तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून श्रवण करू शकता, पण घरात जर असेल तर आपला दिंडोरी प्रणीत ग्रंथ 51वा आणि 52वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे.
वाचन करत असताना मनातल्या मनात हा वाचायचा नाही, आपल्यालाच आपला आवाज येईल एवढ्या जोरात, म्हणजे एवढ्या आवाजात वाचायचा की तुम्हाला तुमचा आवाज किंबहुना जरा थोडासा जोरात वाचलं तर नक्कीच, कारण त्यांच्या जे काही ते वाचताना जे व्हायब्रेशन्स असतात, जेव्हा तुम्ही हे अध्याय पठण करत असता आपल्या घरातली जी काही असलेली निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता, ती सुद्धा कमी होत असते. तर नक्कीच आपल्याला 2 तारखेला म्हणजे परवा हे 2 अध्याय वाचायचे आहे. आता नैवेद्यालाही खरोखर तेवढाच मान आहे. किती नैवेद्य करायचे असतात तर 6 नैवेद्य तुम्हाला करायचे आहे. 6 नैवेद्य कोणासाठी आणि कुठले नैवेद्य, आधी नैवेद्य काय दाखवायचा ते तुम्हाला सांगते. काही नाही, वरण भात जरी केला आणि श्रावणी शेंगा, ज्याला आपण घेवड्याच्या शेंगा म्हणतो, त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवता इथे जर असेल तर मी तो दाखवून देईल. घेवड्याच्या शेंगा, त्याला श्रावणी शेंगा म्हणतात किंवा घेवडा म्हणतात, कारण घेवडा हा दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, नृसिंह सरस्वती महाराजांना अतिशय प्रिय होता. गुरुचरित्र सगळ्यांनी वाचलंच असेल. गुरुचरित्र पारायणामध्ये घेवड्याच्या झाडाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. तर घेवड्याची भाजी, वरण भात आणि अगदी पोळ्या, गोड असेल तर तुम्ही शिरा करू शकता, हरकत नाही. याचा नैवेद्य तुम्हाला एक बारीक बारीक जे छोट्या छोट्या आपण चानक्या करतो त्या बारीक बारीक चानक्या करायच्या आहे. 2 नैवेद्य तुम्ही दाखवू शकत नाही, शक्यतो तुम्ही छानपैकी 2 पोळ्यांचा वरण भात शेंगा काय होतं तुम्हाला सांगते. 6 नैवेद्य म्हटलं तर तो कोण खाणार, कोण इथून सुरुवात होते, म्हणून सांगते की बारीक बारीक 2 चानक्या, 2 पोळ्यांची मिळून 1, म्हणजे आता जर तुम्हाला 6 10 नैवेद्य करायचे असेल तर तुम्हाला 12, 6 नैवेद्य करायचे असेल तर तुम्हाला 12 चानक्या कराव्या लागेल, कारण 2-2 चानक्या मिळूनच आपण करतो ना. चानकी एक नाही ठेवतायत किंवा पोळी सुद्धा एक नाही ठेवत, 2 पोळ्या ठेवायच्या असतात. तर मग 2-2 चानक्या वरण भात तुम्हाला अगदी तुम्ही शिरा करा, खीर करा, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही करू शकता. श्रावणी शेंगा तुम्हाला करायच्याच आहेत. आता 6 नैवेद्य कुठले ते तुम्हाला सांगते. पहिला नैवेद्य असतो तो आपल्या कुळदेवीसाठी, दुसरा नैवेद्य नारायणासाठी, तिसरा नैवेद्य दत्त महाराजांसाठी, चौथा नैवेद्य श्री नृसिंह सरस्वती महाराजांसाठी, पाचवा नैवेद्य आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि सहावा नैवेद्य येतो तो म्हणजे गायत्री मातेसाठी. असे रांगेत मस्तपैकी 6 नैवेद्य लावायचे आणि नंतर तुळशीपत्र अर्पण करायची. साहीच्या साही नैवेद्य महाराजांना, स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अर्पण करावे. तिथे तो नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य दाखवल्यावर तुम्हाला आरती करायची. ज्या तुम्हाला आरत्या सांगितलेल्या आहे त्या आरत्या करायच्या, मंत्र पुष्पांजली अर्पण करायची.
हे करून झाल्यावर मंत्रपुष्पांजली अर्पण करायची, नंतर प्रार्थना करायची, नंतर आपल्याला काही मिनिटं तो नैवेद्य तुम्ही ठेवू शकता आणि नंतर घेऊ शकता आणि खाऊ शकता. ताई, जर आम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवला तर, कारण आम्ही तर कामाला जातो, हरकत नाही. संध्याकाळी 6च्या दरम्यान तुम्ही नैवेद्य दाखवावा, आरती करावी, मंत्र पुष्पांजली करावी आणि नंतर तुम्ही तो नैवेद्य ग्रहण करू शकता. ज्यांना सकाळी दाखवणं शक्य होईल त्यांनी सकाळी दाखवायचं. बघा, ज्यांना शक्य असेल त्यांनी संध्याकाळी दाखवा. आता गुरुचरित्र ग्रंथ हा दुपारी 4च्या आतच आपल्याला वाचायचा असतो. ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत 12 ते 12:30 मध्ये गुरुचरित्र ग्रंथ हा वाचायचा नाही, कारण तो आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. मग जर तुम्ही 12 वाजताची आरती घेतली केली तर, कारण मला पण 12:30 वाजता करणं शक्य होणार नाही, मी आरती करणार आहे, नैवेद्य पण दाखवणार आहे, कारण तो नैवेद्य आपण दाखवतो आणि तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो. म्हणून मी काय करणार आहे, मी असं करणार आहे, आता तो नैवेद्य तुम्ही दाखवला. अजून एक महत्वाची गोष्ट, जेव्हा नृसिंह सरस्वती महाराज कर्दळी वनासाठी निघाले तेव्हा भक्तांनी त्यांच्यासाठी लाडू दिले होते, बेसनाचे लाडू जे आपण दिवाळीला करतो. आवर्जून अगदी 2 लाडू घरात केले उत्तम, विकत आणले तरी उत्तम, तुमची इच्छा. ते 2 लाडू जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात, म्हणजे अगदी आता मी महाराजांच्या मूर्तीवर सकाळी अभिषेक केला, 2 लाडू मी तिथे ठेवणार, डब्याचं झाकण घालून ते लाडू तिथे ठेवायचे, नैवेद्य दाखवून तुळशीपत्र ठेवून 2-2 लाडू तिथे 2 ठेवा, 3 ठेवा, जेवढे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवायचे आहे. आणि ते ठेवल्यावर पूर्ण दिवस म्हणजे सोमवारचा पूर्ण दिवस तुम्हाला ते लाडू तसेच तिथे झाकून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, ते लाडू तुम्ही ग्रहण करायचे आहे. अशी ती पद्धत आहे. बाकीचे नैवेद्य जे तुम्ही दाखवणार आहात तर ते तुम्ही अर्थात तुम्ही लगेच नैवेद्य दाखवाल की 15-20 मिनिटांनी काढून घ्यायचा, आपण ते खाऊ शकता. पण जो लाडवाचा नैवेद्य आहे तो आपल्याला रात्रभर तिथे त्यांच्या जवळ ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्याला खायचा आहे. कारण असं म्हणतात की जेव्हा ते कर्दळी वनासाठी निघाले होते तेव्हा गाणगापूरमधील भक्तांनी त्यांच्यासाठी तो लाडवाचा नैवेद्य दिला होता आणि ते लाडूचा नैवेद्य घेऊन ते कर्दळी वनासाठीच्या प्रवासाला निघाले होते. आणि ते याच दिवशी ते कर्दळी वनात गुप्त झाले होते आणि तिथूनच आपल्या महाराजांचे, आपले जे स्वामी महाराज आहेत ते प्रगट झाले. तर हा सगळा आहे दत्त संप्रदाय आहे.
आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याकडनं महाराजांची सेवा घडते. आपण अध्यात्मात आहोत, आपण दत्तसेवा करतो. ज्या ज्या घरात मी तुम्हाला अभिमानाने सांगते, तुम्हाला पण त्याचा नक्कीच अनुभव आलाच असेल, ज्या ज्या घरात दत्तसेवा स्वामी सेवा होते तिथे कधीच कशाचीच बाधा उद्भवतच नाही. तुमच्या वाईटावर किती पण असो, जवळचे, रक्ताचे, इकडचे तिकडचे, जोपर्यंत दत्त महाराज तुमच्या सोबत आहे तोपर्यंत तुम्हाला कशाचीच भीती नाही. आपण जेव्हा गुरुचरित्र, ते म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असतो, आपल्याला त्रास होतो, पण बघा दत्तसेवेमध्ये एक गोष्ट आहे की जे आपल्यासाठी नको असलेले लोक कायमचे दूर जातात, म्हणजे रक्ताचे असो किंवा मानलेले असो. आणि तुम्ही कितीही पाप केलेले असेल, तुम्ही कितीही काहीतरी तुमचा भूतकाळ असेल, तरीही तुम्हाला तुमचा भोग हा भोगावा लागणार आहे. इथे माफी नाहीये की तू माझ्या जवळ आला मग तुला माफ केलं, नाही. एवढंच आहे, त्या भोगाची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होत असते. आणि आपण नेहमी म्हणत असतो, मी कधी काही पाप नाही केलं, माझ्या नवऱ्याने कधी कोणाचं पाप नाही केलं, कोणी कधी कोणाचं वाईट नाही केलं, तो तर खूप चांगला आहे. पण प्रत्येकाला आपापलं माहिती असतं आपण काय आहोत, आणि आपल्यापेक्षा पण त्या परमेश्वराला माहिती असतं. प्रत्येकाला आपल्या आपल्या कर्माची शिक्षा ही नक्कीच मिळत असते. दत्तभक्त असणं, दत्त सेवा करणारा किंवा दत्तभक्ती करणाऱ्याला कधीच कशाची कमी पडत नाही. दुःख आहे, भोग आहे, पण त्याची तीव्रता आपल्यापर्यंत येऊ देत नाही. म्हणून आपण खूप भाग्यवान आहोत. तेवढाच महत्त्वाचं हा दत्त संप्रदाय मधला दिवस आहे. महिलांनो, ही सेवा तुम्ही नक्कीच चुकवू नका. तुम्ही व्हिडिओ नाही शेअर केला तरीही चालेल, पण ओरली कोणाला तरी सांगा की बघ गुरुप्रतिपदा आहे, अशी साजरी करायची आहे, गुरुचरित्र ग्रंथातील हे 2 अध्याय आवर्जून पठण करायचे आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा इथेच व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.